नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. भागवतामध्ये मानवी जीवनाच्या कल्याणाचा मार्ग सांगितला आहे. व्यास मुनींनी अंत्येत करुणामय दृष्टीने जगाचा कसा कल्याण होईल म्हणजे त्यांच्या अहिर सुखापासून पारलौकिक सुखापर्यंत त्या सर्व गोष्टीचा विचार करून सात दिवस पर्यंत हे सत्र चालल. त्यामध्ये कस जगाव, कस मराव हे मी सांगितलंच आहे. यामध्ये माणसाच जीवन कस उत्तम प्रकारे जगता येईल याचा उपदेश तेच सुंदर केला आहे. प्रत्येक ठिकाणी माणसांन पारपीर व्हाव, अन्यायाच्या मार्गाने जावू नये, एकीच्या मार्गाने चालाव, त्यामुळे भगवंताची कृपा कशी होते, भगवंत कस रक्षण करतो, या सर्व गोष्टीपासून आधात्म विज्ञान या सर्व गोष्टीचा समावेश या भागवतामध्ये असल्याची माहिती सिद्धयोगाचार्य भागवताचार्य परमपूज्य श्री हरिभाऊ निटूरकर जोशी महाराज भाऊ महाराज हैदराबाद यांनी आपल्या अमृतवाणीतून दिली. पानवलकर परिवारातर्फे वीस ते सत्तावीस डिसेंबर दरम्यान संताजी सोसायटी बगीचा, मेंघरे लेआउट, मनीष नगर येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी भक्तांना मार्गदर्शन केले. या श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचा व महाप्रसादाचा हजारो भक्तांनी लाभ घेतला.
समाजात कसा सुधारतो, तुमच्यावर संस्कार कसे होतात, हे असे भागवत आहे जे प्रवचन आहे ह्याच्यातनं या सगळ्या आपल्याला मिळतात. म्हणजे त्याच्यामुळे हा भागवत म्हणजे रामायण महाभारत आहेत, पण भागवत हा आचरणीय असा काय म्हणतात त्याला ग्रंथ आहे. तर त्याच्यामुळे खूप चांगलं वाटलं. आम्ही सातही दिवस पूर्ण इथे आलो आणि महाराजांची सांगण्याची पद्धत पण अति सुंदर होती. म्हणजे त्यांनी छान छान लहान लहान गोष्टीतनं तुम्हाला सांगितलं की बा इथे रासक्रिया रासक्रीडा केली इथे. तर रासक्रीडा करताना त्यांनी एक सुंदर शब्द वापरला किंवा आम-, आम्ही रासक्रीडा आम्हाला कशी अपेक्षित होती किंवा राधा नाचायच्या, राधा गो-, गोपी सगळ्या नाचायच्या, तेव्हा त्याला एक वेगळं वातावरण होतं. आता त्यांनी एक म्हणजे वापरायला नाही पाहिजे, पण त्यांनी वापरला की म-, आपल्या शरीराचा मध्यभाग वापरून आपण तो वापरतो, त्याला त्यांनी रासक्रीडा आता केला. आता तसा नको करायला त्यांनी, म्हणजे आपल्या भागवतातून जे लोकांना म्हणजे लोकांपर्यंत पोचवायचं होतं किंवा माणसांनी कसं सुधारलं पाहिजे सामान्य माणसांनी, हा त्यांचा नेमका याच्यातनं.
मी अबोली फडणवीस. मी जे पानवलकर फॅमिली आहे तिथली अर्चना पानवलकर आमची सगळ्यांची जवळची मैत्रीण आहे. आम्ही जवळजवळ चाळीस वर्षापासून मैत्रिणी आहोत आणि ह्या परिवाराने अतिशय उत्तम उपक्रम करून आम्हा सगळ्यांना हे भागवत ऐकायला बोलावलं. त्याचा खरंच म्हणजे त्या महाराजांचे तर आमच्यावर फारच उपकार आहेत. आणि रोजच्या दैनंदिन जीवनात शास्त्र का काय म्हणतंय शास्त्र, काय सांगतंय हे आम्हाला कित्येक गोष्टी आम्ही जे नु अंधानुकरण करत होतो त्यातलं लॉजिक त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही खरंच उपकृत आहोत. नाही, आमची खरंच तेवढी पात्रता नाही, पण आम्ही जनतेला एवढं सांगू की आपली भारत संस्कृती अतिशय मोठी आहे आणि आपण जे विसरत चाललोय आणि आपण जरा पाश्चिमात्यांचं अंधाकरण करतोय त्याच्यापेक्षा आपण आपल्याच ग्रंथांचा अभ्यास केला तर आपल्याजवळ खूप काही गोष्टी आहेत जे आपण लोकांना शिकवू शकतो. आणि त्या महाराजांनी आम्हाला त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचे रोज उदाहरणं देऊन पटवून दिलेलं आहे. आम्ही तर लोकांना खूप काही सांगू शकत नाही, पण एवढं निश्चित सांगू की हिंदू धर्म किती क्षे श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे, हेच त्यांनी आम्हाला इतके दिवसात सांगितलं आहे.
भागवतातून काय दिलं? कारण भागवतामध्ये मानवी जीवनाच्या कल्याणाचा इतका मार्ग सांगितलेला आहे की शब्दात सांगता येत नाही. व्यास मुनींनी अत्यंत करुणामय दृष्टीनं जगाचं कल्याण कसं होईल, म्हणजे त्यांच्या ऐहिक सुखापासून पारलौकिक सुखापर्यंत या सगळ्या गोष्टीचा विचार करून सात दिवसपर्यंत ज्ञान जे सत्र चाललं त्यामध्ये कसं जगावं आणि कसं मरावं मी सांगितलेलंच आहे. तर यामध्ये माणसाचं जीवन कसं उत्तम प्रकारे जगता येईल याचा उपदेश इतका सुंदर केलेला आहे की प्रत्येक ठिकाणी माणसाने पापभीरू व्हावं, अन्यायाच्या मार्गाने जाऊ नये, नीतीच्या मार्गाने चालावं. त्यामुळे भगवंताची कृपा कशी होते, भगवंत कसं रक्षण करतो, या सगळ्या गोष्टीपासून अध्यात्म विज्ञान या सगळ्या गोष्टीचा समावेश या भागवतामध्ये आहे. आणि हे मी सांगण्यापेक्षा अन्य श्रोता श्रोत्यांनी सांगितले की आम्हाला काय मिळालं त्यामध्ये विशेष माहिती कळेल. कारण वक्ता तो सांगत जातो सगळं, पण श्रोत्यांनी काय काय घेतलं ते फार महत्त्वाचा भाग आहे. पण आम्ही सांगायचा पूर्णपणे सांगायचा प्रयत्न करत असतो. जीना है उसका भला जो औरों के लिए जिए, मरना है उसका भला जो खुद के लिए. जीवनामध्ये काहीतरी येऊन परोपकारार्थ करावं. आज पिठापूर संस्थान इथे लाखोंची संख्यामध्ये लोक येत आहेत, पण त्याच्या राहायची व्यवस्था उत्तम होत नाही, म्हणून रस्त्यावर लोक झोपलेले मी पाहिले. आणि तेव्हा विचार केला की आपण इथे कार्य करायचं आहे आणि दोन एकर जागा घेतलेली आहे. आणि बघताना की आपल्या बांधवाकरता आपले येणारे दत्तभक्त, आपले सगळे बांधव तिथे येत आहेत, त्यांची राहायची सोय नाही, म्हणून आपण सर्वांनी काय म्हणतात त्याला मदतीचा हात पुढे आणावा आणि मदत करावी, ताकी हे कार्य भक्तांच्या सोयीसाठी उपयुक्त ठरेल. त्यानंतर पुढे गोशाला, अन्नछत्र, वेद पाठशाळा सगळे करायचे विचार पुढे पुढे प्रकल्पामध्ये आहेत.
एक वर्ष आम्ही एक वर्षापूर्वी शुकतालला भागवत ऐकलं, अम, मन घळसासी इथलं. तर त्यावेळी अर्चना जी आहे आमची मैत्रीण, त्यावेळी तिने तो शुभ संकल्प केला होता की मी माझ्या घरी पण भागवत करीन. आणि तिचा तो दृढ संकल्प आणि मिस्टर पानवलकरांनी तिला दिलेली साथ याच्यामुळे हे इतकं मोठं भव्य दिव्य कार्य आज आपल्यासमोर म्हणजे सादर झालेलं आहे. मोठं कार्य आणि सगळ्यांना त्याचा लाभ मिळाला आहे, आध्यात्मिक लाभ मिळाला आहे.
पांडे, दत्तवाडी येथे राहणं माझं, दत्तवाडी नागपूरला राहणं आहे.
दत्तवाडीतनं रोज महाराजांचं भागवत ऐकायला इथपर्यंत येतो. या ठिकाणी बरीच मंडळी अशी आहे जी कोराडीवरनं सुद्धा इथं रोज भागवत ऐकायला येत आहेत. दूरदूरवरनं लोक भागवत ऐकायला इथं महाराजांचं भागवत ऐकायला येत आहेत. हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक असे परमपूज्य सद्गुरू आमचे चैतन्यघन हरिभाऊ निटूरकर महाराज यांचं भागवत, यांचं सव्वाशे पेक्षा जास्त भागवत झालेले आहेत. प्रत्येक भागवतामध्ये काही ना काही नाविन्यपूर्ण गोष्ट आम्हाला ऐकायला मिळतं. आम्ही बरेच वर्षांपासून, जवळपास वीस वर्षांपासून महाराजांचं भागवत जिथं कुठं असतं तिथं आम्ही ऐकायला जातो. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे श्रवणभक्ती ही करावी असा आमचा एक मानस आहे. ती श्रवणभक्ती आम्ही करतो आणि प्रत्येक वेळेला आम्हाला लक्षात येतं की वेगवेगळ्या पद्धतीनं महाराज वेगवेगळ्या गोष्टी इथं सांगतात. ह्या भागवत कथेतून आपल्याला मरण कसं उत्कृष्ट करावं, मरणाचं तंत्र कसं अवगत करावं हे महाराज व्यवस्थितपणे सांगतात. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी ऐकण्यासाठी फार उत्सुकता असते. महाराजांची अनो अमोघ अशी अमृतवाणी ऐकायला मन आतुर असतं आणि ह्या आतुरतेतूनच आम्ही इतक्या दुरून इथं येतो.
प्राजक्ता कुलकर्णी ही अर्चना पानवलकर म्हणजे माझी कॉलेजपासूनची मैत्रीण आहे. आता तिने एवढा सगळा म्हणजे छान शुभ मंगल कार्य, हे मंगल कार्यच आहे. हे हे जे घडवून आणलं त्याच्यात आम्हाला हा लाभ झाला की मा अंतिम सत्य काय, मा मानव धर्माचं अंतिम सत्य आहे मोक्ष मिळवणं, भगवत प्राप्ती करून घेणं. आणि ते साध्या साध्या शब्दातनं कसं कसं मोक्ष म्हणजे अगदी मोठी गोष्ट आहे असं नाही. तुम्ही समाजासाठी काही करा, स्वतःवरची आसक्ती सोडून समाजासाठी काही करा, समाजात सुधारणा करा, लोकांना एकत्र आणा आणि आपल्या हिंदू धर्माची तुम्ही सगळीकडे पताका फडकावा. हे जे या भागवतातनं त्यांनी आम्हाला सांगितलं, रोजच्या उदाहरणातनं त्यांनी आम्हाला आपला हिंदू धर्म हा विज्ञानाधिष्ठित आहे, त्याच्यातच सर्व विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाचा आपण अंधानुकरण करत गेलो की हां हे असं काय, आणि मग अंधानुकरण वाटल्यामुळे आपल्यावर पाश्चात्यांचं जे आपल्या काय म्हणतात त्याला, पाश्चात्यांनी जे आपल्यावर पगडा पाडला ते आपण आपलं विसरून गेलो आणि त्यांचं अर्धवट आणि आपलं अर्धवट असं करून आपण आपली जी कॉकटेल संस्कृती तयार केली ती सोडून आपण आपल्या धर्माचं पा आचरण करावं हे या भागवतातनं आम्ही शिकलो.
येथेच असते. महाराजांचे आम्ही साधक आहोत. त्यांच्या भागवतामधनं आम्हाला ही शिकवण मिळते की आपण प्रत्येक मनुष्याने स्वतःमध्ये काय बदल करायचा आणि तो बदल आम्ही आपल्या आयुष्यामध्ये केला तर आम्हाला आमची प्रगती होऊन आम्ही आमच्या धर्माचं आणि आमच्या संस्कृतीचं रक्षण करू शकतो. याच्याशिवाय निटूरकर महाराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पण लेखन केलं आहे. तो आज भारतात आणि भारताच्या बाहेरसुद्धा लोक त्याचं वाचन करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुधारणा करून घेतात. आणि तिसरी गोष्ट ही आहे की यांनी आपल्या लोक हिंदू लोकांसाठी पिठापूरमध्ये भक्तनिवास बांधले बांधायचा संकल्प केलेला आहे आणि तो सुद्धा यशस्वीपणे सगळ्यांच्या मदतीने पूर्ण व्हावा ही आपल्याकडनं.
ठीक ना.
तारा कुलकर्णी.
गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी भगवत कथेचे आयोजन केले आहे. काय आपण ग्रहण केला सात दिवसात?
असं वाटलं की प्रत्यक्ष भगवंतच अवतरलेला आहे ते आणि आपण या सगळ्यांच्या मेळ्यामध्ये आपण सगळेजण आनंदाने नाचतो आहोत. त्यांचं प्रत्यक्ष दर्शन, मी कारंजाची राह राहणारी बाई आहे, त्याच्यामुळे मला कारंजाचं गुरुदर्शन इथेच झालं असं मी समजते. कारंजा हे गुरु नरसिंह सरस्वतीचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणचा माझा सगळा जन्म तिथला गेला आहे. पण आज त्याच्यापासून मी बरीच वंचित झालेली आहे. पण आज मला गुरु महाराजांनी पुन्हा साक्षात दर्शन घडवलं आणि मला त्याचा खूपच आनंद होतो आहे. आणि गुरूंना स्मरूनच सांगते आणि मी एकच सांगते की एक पद म्हणते, श्री गुरुदत्त जय गुरुदत्त वदनी मंत्र जपावा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेमा. श्री गुरुदत्त जय गुरुदत्त वदनी मंत्र जपावा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेमा. दत्त दिगंबर मोहक सुंदर औदुंबरी जे वसले, गाणगापुरीची साक्ष इथेही निर्गुण गुरु पाऊले. आळवूया श्री दत्त गायनी वाजवनी या पावा, आळवूया श्री दत्त गायनी वाजवनी या पावा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा. श्री गुरुदत्त जय गुरुदत्त वदनी मंत्र जपावा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा. कुष्टी ब्राह्मण सुंदर केला तीर्थोदक शिंपून, गुरुप्रसादे वांज म्हैशी काढी दूध दोहून. अपार महिमा श्री गुरुचा तो किती मुखाने गावा, अपार महिमा श्री गुरुचा तो किती मुखाने गावा. करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा. सात दिवस ते गुरुचरित्राचे करिता पारायण, श्रद्धा भक्ती भावे पूजता देईल तो दर्शन. ध्यानी मनी अन स्वप्नी माझा सद्गुरु राज दिसावा, ध्यानी मनी अन स्वप्नी माझा सद्गुरु राज दिसावा. करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा. श्री गुरुदत्त जय गुरुदत्त वदनी मंत्र जपावा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा. कीर्तनी गायनी भजनी येते अवतरला भगवंत, टाळ विणा अन मृदंग वाजे बोला सद्गुरुदत्त. कीर्तनी गायनी भजनी येते अवतरला भगवंत, टाळ विणा अन मृदंग वाजे बोला सद्गुरुदत्त. आनंदाचा सोहळा तारा गाते भक्ती भावा, आनंदाचा सोहळा तारा गाते भक्ती भावा. करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा, करेल गुरुची सेवा त्याला मिळेल मिठा मेवा, करेल गुरुची सेवा त्याला.
नमस्कार, मी उदय पानवलकर आयोजक म्हणून आहे, पण मी आयोजक या याला हे नाही करत की हा सर्व हिंदू राष्ट्रासाठी आजच्या आणि हिंदू संस्कृती टिकावी या दृष्टीने, टिकावी म्हणण्यापेक्षा तिची वृद्धंग वृद्धिंगत व्हावी आणि आजच्या काळाची जी गरज आहे त्या काळानुसार मी हे भागवत सप्ताहाचं आयोजन केलं. याच्यात मला सगळ्यांनी, महाराजांनी हैदराबाद येऊन येऊन आणि इथल्या जनतेने मला सगळ्यांनी साथ दिली. अशीच साथ नेहमी मिळो, कारण हिंदू राष्ट्र आपलं अख्ख्या जगामध्ये फक्त एक भारत हा हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू संस्कृती ही जी जपली भारतात जाते ती इतर कुठेही हिंदू संस्कृती इतकी या प्रमाणात जपली जात नाही. आणि ही हिंदू संस्कृती अशी पुढच्या पिढीने कंटिन्यू करावी, पुढे आपली संस्कृती ही न्यावी या दृष्टीने हा एवढा आयोजकत्व घेतलं मी. याच्यात माझा मोठेपणा काहीच नाही, फक्त आपल्या जनतेने ही संस्कृतीतनं आज भागवतातनं आपण जे ऐकलं याच्यातनं त्याचा रोजच्या जीवन जीवन पद्धतीमध्ये वापर करावा आणि आपल्या जे ग्रंथ आहेत हे हिंदू स आज आपल्याला जे शिकवलं जातं ते बाबर आणि हुमायून हे आजच्या पोरांना काहीच कळत नाही, लोकमान्य टिळक माहीत नाही, शिवाजी महाराज फक्त माहिती आहेत किंवा आप आपले जे शिवाजी महाराज, राणा प्रताप, आत्ता जे घड जे आहेत आपले राष्ट्राचे आपले जेवढे राष्ट्रासाठी ज्यांनी हिंदू राष्ट्रासाठी केलं या लोकांची इतिहासच आपल्या पोरांना माहीत नाही. तर हा इतिहास संस्कृतीतनं व्हावा. हा भागवत सप्ताह जो केला याच्यातनं आपली हिंदू संस्कृती अशीच वृद्धिंगत व्हावी आणि येणाऱ्या पिढीने याचा पूर्ण पूर्ण फायदा घेऊन हे करावं. महाराजांनी जसं आता पिठापूरला भक्तनिवास बांधायचं हे केलं आहे, हे भक्तनिवास बांधून त्यांचं नाव नाही होणार, हिंदू संस्कृती पुढे जाणार आहे. कारण आपली हिंदू इथली जे मराठी आंध्रामध्ये जाते, आंध्र महाराष्ट्र सगळं एकच आहे, पण तरीसुद्धा तिथे काहीतरी त्यांनी जो घेतला आहे प्रत्येकाचा खारीचा वाटा या दृष्टिकोनातनं त्यांनी एक उपक्रम घेतला, याला सुद्धा सगळ्यांनी साथ द्यायला पाहिजे. फक्त दान सत्पात्री द्यावं हे आता आपण भागवतातनंच शिकलो. तर हे सत्पात्री देत असताना कुठे जात आहे काय, प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह गोष्टी न घेता पॉझिटिव्ह गोष्टीमध्येच हे करावं आणि अशीच वृद्धिंगत हिंदू संस्कृती घ्यावी अशी मनोमन कामना करतो. सगळ्या जनतेला धन्यवाद की जे जे कोणी ऐकता आहात प्रत्येकाने आपली हिंदू संस्कृती पुढे न्यावी, आपल्या पोराबाळांना घरून रामरक्षा आणि भगवद्गीता ही शिकवावी, एवढंच एक निवेदन. धन्यवाद.